मिनी घंटण मला पाहिजे.
झाले ते गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.
सो दादाच्या ह्या स्टोरीतून एक सबक मिळाले.
तर आई लक्ष्मी माता तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करू. सर्वांना जे जे काही हवं हवं आहे, चांगलं काय हवं आहे ते सगळ्यांना मिळो, ही लक्ष्मी माता चरणी प्रार्थना.
लोक काय वाईट मागतात काय? वरचं मिनी घंटण मला पाहिजे.
हे काय मग
हे मिनी नाही, मोठं आहे.
हे
चैनीतलं चैनीतलं पाहिजे,
हे मिनी आहे का मिनमिने?
चैनीतलं पाहिजे मला.
चैनीतलं.
हा.
आता सोनं कसं झाले? सोनं नुसतं सोनं म्हणायपुरतंच झालंय.
मग मग
काय सोनं खरेदी करायचं म्हटलं का नाही तर सर्वसामान्याच्या बसमध्ये नाही.
सर्वसामान्याच्या बसमध्ये का नाही?
आणि काय सोन्याचे भाव आहेत का, जे चेष्टा आहे. लाख रुपये पार पार करून गेलं सोनं.
लाख का सव्वा पार केलं.
मी काय म्हणतोय, लाख पार करून गेलं काय
तुम्ही करणार का नाही तेवढं सांगा मला. ते बाकीचं राहू दे तिकडं.
ज्या आवाक्यात असेल काय.
दोन मिनिटं दोन मिनिटं ते गॅस बंद करते मी.
आणि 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 आई लक्ष्मी मातानं साथ व्यवस्थित दिली काय आई हा तुझ्या सोन्यासाठी सांगाल
वाव, काय झालं नाही द्यायला तुम्हाला? माझ्या सोन्यासाठी तिला साथ द्यायची का?
मग. अरे मी कष्ट करायला तयार आहे ना, त्या कष्टाला जर साथ मिळाली ना तर तुझं सोनं सुद्धा येईल बस. हां ठीक आहे, मी आई लक्ष्मी माता चरणी करतो की हिच्या इच्छा लवकर पूर्ण कर बस.
मी मागितलं ह्यांना, ह्याने मागितलं तिला.
मग तिनं बळ दिल्याशिवाय तर मी काय करणार आहे का? आईनं बळ दिल्याशिवाय काय होतंय का? कष्ट करणाऱ्याला पण कसं असतं माहिती आहे, काही अडचणी येत असतात.
काही म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आठ वर्ष दादा.
हां, जर देवाची साथ नसेल ना तर कष्टाला सुद्धा फळ मिळत नाही.
हम्म गॅस तेवढा बंद कर जरा. म्हणजे एकंदरीत असं आहे तुमचं की झालं तर झालं, फिक्स काय बोललेले नाहीत, देतो करतो असं काय फिक्स उत्तर आलेलं नाही.
कर करतो म्हणले मी, नाही म्हणलेलं नाही.
हम्म
लक्षात आलं का? करतो म्हणले, नाही म्हणलेलं नाही. नाही मी कधी म्हणतच नाही.
हम्म
लक्षात आलं? त्यामुळं नाही हा शब्द माझ्या तोंडनं कधी येत नाही, तुझ्यासाठी तर येत नाही.
बर, तुम्हाला काय वाटतं की बाबा देवाची सेवा खरंच गरजेची आहे का? कामाधंद्यात अडचणी येत असतील तर?
नाही, खरं सांगतो की जोपर्यंत तुम्ही कष्ट करता परंतु त्या कष्टाला जर देवाची साथ मिळाली तर ते कष्ट फळाला येतं.
हम्म
कारण अनुभव आहे मला, करण्याची सगळी जिद्द होती, करत होतो, परंतु काही ना काही तर अडचण येत होती.
हम्म
दुसऱ्यासाठीच खूप राबले काय, असो, खरं काय पण असो की ज्यावेळेस तुमचे स्टार चमकायला चालू होतो ना, तर कुणी अडवू शकत नाही. आणि महत्त्वाचं काय तर देवावर विश्वास, विश्वास महत्त्वाचा आहे. कारण एक काळ असा होता ना, मी देवाच्या दारात फक्त बसत होतो. दारात म्हणजे काय, आत कधी जात नव्हतो मी.
पाया पडायला जात नव्हतं.
तुम्हाला ती गोष्ट सांगितली असेल तर का करत होतो मी तसं, तर आपली परिस्थिती पहिला छान होती, लहान होतो तेव्हा. परंतु अचानक असा एक काळ आला ना की म्हणजे राजाचा रंक झाल्यानंतर जे काही म्हणजे आमचे हाल चालू झाले ना, की त्यात असं वाटायचं की आम्ही कोणाचं कधी लुबाडलं नाही किंवा काही कोणाचं कधी वाईट चितलं नाही, तरी आमच्यावर परिस्थिती का माझं म्हणून ह्या गोष्टीवर मी ना की देवावर रागाला होतो.
यांचं यांचं सांगतात बरं का, माझा काही संबंध नाही.
एक एकदा मी देवाला शिव्या पण दिले. आणि ज्यावेळेस कोणी मला सांगेल ना, कोणी पण नातेवाईक असो किंवा घरातले असो, तर मी फक्त एवढंच म्हणतो, तो मला एकदा गाठ पडायला पाहिजे.
<laughs> देव देव गाठ पडाय पाहिजे.
हां, तो मला एकदा गाठ पडायला पाहिजे. काय त्या अशा पत्र मी म्हणजे गोष्टी बोलत होतो. जोपर्यंत मन जोपर्यंत तुमचं वळत नाही तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीकडे जाऊ जात नाही. ती पण देवाची एक लीलाच असते. त्याची सेवा करून घ्यायची असेल तर तुमचं मन ऑटोमॅटिकली वळतं. बघा, मी सुरुवात केली कुठून, तर बाळूमामाचं. बाळूमामाचे असंच मित्रांच्या संग, म्हणजे मनापासून मला वाटलं म्हणून गेलो नाही, मित्रांच्या सोबतीनं, म्हणजे एक आपला जिवलग मित्र आहे त्याच्याबरोबर तो जात होता म्हणून मी बाळूमामाच्या आमोशेला त्याच्याबरोबर जात होतो. काय, आणि एकदा गेलो, दोनदा गेलो, तीनदा गेलो, असं मनाला वाटलं की बाबा चांगलं होऊ दे, लग्न होऊ दे, लग्नात चांगली बायको मिळू दे, काय
धोंडा येऊ दे, गारगोटी येऊ दे.
चांगली बायको मिळू दे, काय चांगली म्हणजे काय की माझा संसार सुखाचा करणारी बायको मिळू दे मला, एवढ्याबद्दल बोललो. तर माझ्या म्हणते मी असं बोलून एक पाच अमावस्या केल्या, सहाव्या अमावस्येला माझं लग्न झालं.
हम्म.
सहाव्या अमावस्येला मी बायकोला घेऊन गेलो होतो.
हम्म.
देवाबद्दल ज्या गोष्टी व्हायला लागल्या तर मी हळूहळू मग त्या देवाच्या सानिध्यात यायला लागलो. तर असो, ही माझी कथा सांगायला तेवढीच कमी आहे पण या गोष्टी.
आयुष्यात दोन वेळा चढ उतार आले ना. एक म्हणजे ते लहान होते तेव्हा राजाचा रंक बघितला आणि त्याच्यानंतर लग्नानंतर, हा हम्म.
हो हो लहानपणी पण चढवतर, हां, नंतर आमच्या जीवनात लग्नानंतर बघा की काहीतरी आपलं कर्म असतं, मागल्या जन्मीचं असो किंवा ह्या जन्मीचं असो, ते कर्म आपल्या पुढं उभं राहतं आणि त्या कर्माचं आपल्याला भोग हे भोगावेच लागतात.
लग्नानंतरचा एक का. हम्म.
आणि ते भोगल्याशिवाय तुमच्या कधीही तुम्हाला सोन्याचा दिवस दिसत नाही किंवा चांगलंसुद्धा होत नाही.
तर ते भोगावेच लागतात. मागच्या जन्मीचं कर्म त्यावेळेस जर माझं प्रा प्रारब्ध असेल की त्याच वेळा मला ते भोगायचं असेल तर ते त्याच वेळेस येणार मला.
हम्म.
लक्षात आलं? कोणाच्या लहानपणी येतं, कुणाच्या उतारत्या वयात येतं, कुणाला तरुणपणात येतं, सगळ्या गोष्टी असतात. देवाचा खेळ असतो हा. माणूस म्हणतो आपण तो असं वागला तसं वागतो तसं हे करतो.
हम्म.
देवाचा खेळ खेळ असतो, त्याच्या नशिबात जे आहे लिहिलेलं आहे ते घडणारच. किती जरी तुम्ही हे केलं. नऊ दहाच्या आसपास.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही एक पाच सात वर्ष तरी श्रीमंती बघितली होती?
ए मी लहा जन्मलोच मी श्रीमंतीत.
हां.
त्यावेळेस ज्यावेळेस मी जन्मलो ना तर आमचं दुकान होतं.
हां. हम्म. होलसेल किराणा माल.
दुकान म्हणजे असं एवढं मोठं नव्हतं.
हम्म.
मी जन्मल्यानंतर आमच्या घरात म्हणजे तांदळाचा जे धान्याचा व्यवसाय चालू केला पप्पांनी.
हम्म.
दिवाणजी होते काय, धान्य लाईनला दिवाणजी होते, म्हणजे चांगले होते, व्यवस्थित होतं.
हम्म.
धान्याचं घरातून म्हणजे त्यावेळेस माप पण नव्हतं त्यांच्याकडे, ते ग्लासाने मापून, वजन काटा नसल्यामुळे नाही, ग्लासानं मापून त्यावेळेस विकलं जात होतं. त्यातून हळूहळू दुकान टाकलं. दुकानातून भरभराटी जी झाली की एक काळ असा होता की होलसेल म्हणजे किरकोळ दुकानदारवाले जे होते ना ते आपल्या दुकानातून माल नेत होते.
हम्म. हम्म. एवढं मोठं दुकान होतं.
लक्षात आले? म्हणजे होलसेलर झालो होतो आपण एक काळ.
दोन दुकान होती ना तुमची?
हां, दोन दुकान होते. तर ते अचानक मी म्हणजे दहाव्या वर्षी ज्यावेळेस वयाच्या दहाव्या वर्षी ज्यावेळेस हे आलं ना, अचानकपणे ज्यावेळेस कोलमडतो माणूस, लक्षात आलं का?
हम्म.
अचानक म्हणजे काय की बाजारपेठेचं कर्ज, फसवणूक, भरपूर ठिकाणी फसवणूक झाली होती.
हम्म. आणि फसवणूक ही घरातल्या लोकांथ्रूच झाली होती.
त्या गोष्टी झाल्यामुळं ना की म्हणजे पूर्ण डबघाईला झालं.
ती तिथनं पुन्हा वर उठली नाही तर नाही.
मग हां, उठले नाही. उठले म्हणजे कसं आहे, उठले असतील नाही असं नाही, परंतु माणूस ज्यावेळेस डोक्यात फॅट घेतो ना की माझं होतं काय आणि झालं काय, त्या गोष्टीवर मात करण्याची जर त्याच्या मनात जिद्द असेल, माणूस जर मनातून खचला ना संपला.
हम्म. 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 हम्म.
काय त्याच्या मनात जर असेल की बाबा नाही मी कशातून हां झिरोतून उभारू शकतो, तर तो काही पण करून उभारतो.
पुन्हा झिरोतून उभा राहू शकतो.
परंतु ज्यावेळेस तो मध्ये माझं सगळं गेलं काय करू, ज्यावेळेस खचतो ना माणूस तर तो वर येत नाही.
हम्म.
आणि तसाच प्रकार झाला. तर असो, झाले ते गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.
सो दादाच्या ह्या स्टोरीतून एक सबक मिळाले. एवढंच डोक्यात घ्या की बाबा काहीही होऊ दे, कसंही होऊ दे, जिद्द हारू नका.
हां, जिद्द हारायची नाही, किती पण पडती वेळ येऊ दे.
कारण हम्म.
माझे आणि माझ्यासुद्धा जीवनात म्हणजे ते लहानपणीचं सोडून द्या, परंतु माझ्यासुद्धा जीवनात असं होतं ना की जिथं मी जाईल, बघा तुम्ही, करण्याची माझ्याकडे कष्ट करण्याची भरपूर इच्छा होती, काय कुठल्याच कामाला मी नाही म्हणत नव्हतो काय, परंतु जिथं मी काम बघायला जाईल तिथं नकारच यायचा, जिथं जाईल तिथं नकारच यायचा. अक्षरशः मी सिमेंटची पोती असतात ना, ती सुद्धा उचलायला गेलो होतो. काही वेळेस डोक्यात वाईट विचारसुद्धा येतात ना माणसाच्या. ज्यावेळेस माणूस म्हणजे प्रत्येक गोष्टीतून हातबल होतो ना, वाईट विचार येतात, परंतु त्या वाईट विचाराला जर तुम्ही खतपाणी घातलं तर तुम्ही संपला. काय तुम्ही संपला. फक्त काय की त्याला खतपाणी न घालता तुमच्या मनात कोपऱ्यात तुमची एक जिद्द जी असते ना, त्या जिद्दीवर भरोसा ठेवा. काय आज ना उद्या जिद्द तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करा, काय ते आज ना उद्या पूर्ण होणारच.
हम्म.
फक्त हरायचं नाही. चांगला विचार ठेवा की आपण कुणाचं वाईट करायचं नाही, देव आपलं वाईट करत नाही.
हम्म. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. माझं आणि दादाचं जसं संभाषण होतं ते थोडंसं राहिलेलं होतं, म्हणजे चला तुम्हाला शेअर करावं, कारण थोडं का होईना मोटिवेशन मिळतं आणि नवीन नवीन आपला ऑडियन्स येत असतो, दिवसाला नवीन येत असतो, त्यामुळे त्यांना पण बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. असो, ही आहे दुसऱ्या दिवशीची पूजा, कारण गुरुवारची पूजा झाली की शुक्रवारची तुम्हाला माहिती आहे की माझं वैभव लक्ष्मी व्रत सुरू झालं आहे. आजचा दुसरा शुक्रवार आहे. पूजा मी काय केलं की शुक्रवारचं जे असतं त्यातल्या समया आरत्या जे काय असेल ना तेच आपल्याला इकडं पण लावता येतं, त्यामुळे लगेच पूजा करून पूजा पण वरच्या साईडला मांडलेली आहे मी देवीची. उत्तर पूजा कशी करायची काय करायची मी तुम्हाला शेअर केलेलं आहे भरपूर वेळा, जमलीच तर शुक्रवारची पण दाखवेन तुम्हाला. त्याच्यानंतर आले स्वयंपाकाला. माझा उपवास होता पण बाकी सगळ्यांचं मला डबं बनवायचं होतं. या उपवासाला काय काय खावं म्हणतात, तर गुरुवारच्या उपवासाला बरेच जण दूध आणि फळावरतीच राहतात, अक्षरशः निरंकार करतात. शुक्रवारचा सुद्धा बरेच जण निरंकार करतात. तुम्हाला माझं पहिल्यापासून एक सांगणं आहे की उपाशी राहिल्यानंतरच तुम्हाला म्हणजे तो उपवास घडतो किंवा देव पावतो, ही निव्वळ चुकीची म्हणजे समजूत आहे सांगेन मी. त्यामुळे विनाकारणचं जीव मारणं वगैरे या गोष्टी करण्यापेक्षा जेवढं होतं जेवढं जमतं तसा करायचा. आणि आता पोटात भूक लागले कावळं ओरडतात आणि नाही मला निरंकारच करायचा आहे, नाही मला निरंकारच करायचा आहे म्हणून जर उपाशी राहिला तर योग्य नाही. पण हां, तुमचा तेवढा स्टॅमिना असेल, तुम्ही तेवढं जर बाबा दिवसभर राहू शकत असाल तर बिनधास्त राहा. पण तुम्हाला खरं सांगू, डॉक्टरांशी जेव्हा मी चर्चा केली मध्यंतरी, माझे पाय वगैरे दुखत होते ह्या त्या गोष्टीसाठी मी त्यांच्याकडे गेले ना, तर त्यांनी मला सांगितलं हे जे तुम्ही व्रतवैकल्य वगैरे करता ना, उपवास तपास वगैरे, त्यानं हा विकनेसपणा जो आहे तो येतो, त्यानं खूप परिणाम होतो बरं का. कारण व्यवस्थित न जेवणं, एक दिवस जरी व्यवस्थित आपण नाही जेवलो, आपला आहार व्यवस्थित नाही गेला तर दुसऱ्या दिवशी त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की खाऊन पिऊन काय असेल ते व्रतवैकल्य करा.
आईला पण मध्यंतरी तेच झालेलं होतं. नवरात्रीमध्ये एकटीच होती, कुठं मग हे बनवायचं ते बनवायचं, बाबाचं वेगळं तिचं वेगळं, म्हणून आहे ना तिनं पण असाच आगाऊपणा केलेला होता, खाल्ली नाही व्यवस्थित. त्याच्यानंतर खूप दिवस ती आजारी होती, खूप त्रास झाला. त्यावेळेला पण डॉक्टरांनी हेच सांगितलेलं होतं की आपलं खाण्यापिण्याचं रुटीन बदललं आणि आहार बदलला तरी पण आपल्या शरीरावर परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही महत्त्वाचं तुमच्या शरीराला महत्त्व द्या आणि मग काय असेल ते हे करा. मी मला जसं हवे तसं राहते. मला दूध आणि केळी जर जात असेल दिवसभर मी ते खाते, नसल तर मी रिलॅक्समध्ये आपलं खिचडी वगैरे बनवते किंवा भगर बनवते. बरेच म्हणतात भगर चालत नाही, मी आवर्जून खाते, कारण चालतं न चालतं याचा विचार नाही करायचा. उपवासाचा आहे ना, खाऊन सोडायचं. काही जणी म्हणतील हे चुकीचं, पण नाही, मी त्या गोष्टी फॉलो करत नाही. कारण का सांगते मी की एखाद्याला शाबू पचत नसतो, मग त्यानं काय उपाशीच राहायचं का? भगर खाऊन तरी आपला दिवस घालवणं गरजेचं आहे. ज्याला जमेल त्यानं उपवास करा, ज्याला जमत नाही त्याने खाऊन पिऊन व्रतवैकल्य करा. असो, आज बनवलेले आहे बीन्स. बीन्सची भाजी तुम्हाला माहिती आहे खूप सिंपल भाजी आहे आणि ही दादांना भरपूर आवडते. फक्त आजची बीन्स मी हाताने कुठलीही कट केली नाही, पुढचा मागचा शेंडा काढून दिलेला आहे आणि फूड प्रोसेसरमध्ये बारीक केलेले आहे. छान बारीक होते. दिसायला तुम्हाला दिसत होते निबर, पण ती कवळी होते. जर निबर असेल तर मात्र आपल्याला व्यवस्थित शिरा काढून घ्याव्या लागतात. हे टायमिंग होतं संध्याकाळचं. आधीमध्ये मला काही शेअर करायला मिळालं नाही, कारण गुरुवारच्या दिवसाची कपडे ढीगभर कपडे पडलेली होती. कारण गुरुवारी शक्यतो होता होईल तेवढं मशीन लावणे म्हणतात ना, फरशी पुसू नये वगैरे, तर ती मशीन तशीच होती. त्यामुळे गुरुवारची शुक्रवारची ती दोन टायमिंगची ती तेवढी कपडे वगैरे खूप गोंधळ होता. त्यामुळे डायरेक्ट संध्याकाळी मी घेतलेला आहे प्रसाद. तर आज गोड छान असा शिरा, तुपातला शिरा बनवणार आहे. काल मी जेव्हा म्हणते ना तूप संपवायचं आहे, मला बऱ्याच जणी सांगितले की बेसनाचे लाडू कर, हे कर, ते कर, गोड सोडून बोला म्हणतात घरात. आता गोड सोडून तूप कशात घालायचं तुम्ही सांगा मला. दादाने सांगितलेलं आहे घरामध्ये गोड पदार्थ जो आहे तो शक्यतो असा नैवेद्याशिवाय बनवायचा नाही. लाडू बनवून ठेवले तर तू दिवसभर त्याच्यावर तुटून पडते, <laughs> जास्त लाडू खाते, गोड खाते, आणि जे घातक आहे ते नको, ते बनवूच नको, ते तूप संपवायच्या नादालाच लागू नको. आता मग मला सांगा तिखट कुठल्या पदार्थात तूप घालायचं? इतर आहेत तिखट पदार्थ सोडा त्याच्यामध्ये घालायचं वगैरे, पण किट्टोला आणि मला थोडंफार गोड आवडतं. असं बघूया एखादा तिखट पदार्थ वगैरे बनवूया. आणि काल जेव्हा माझा व्हिडिओ बघितला त्यावेळेला साखर टाकलेली बघितली. भरपूर सारे जणी म्हणले की तुला साखर टाकायचं प्रमाण नाही, खरंच प्रमाण नाही आहे. <laughs> एक ताई म्हणली चमचा बारीक ठेव ग. आणि तुम्ही गोडाबद्दल बोलता चुकीचं नाही, प्रत्येकजण मला बोलता, आजीसुद्धा मला बोलते बरं का गोडाबद्दल. कारण पूर्वी कसं त्यांनी भरपूर खाल्लेलं आहे, म्हणजे गुळाच्या ढेपी असायच्या ना घरामध्ये भरपूर. आणि तुम्हाला खरं सांगू, आता तिच्या जावा भावा त्यांना कोणाला शुगर नाही, हिला आहे, हे तिचं अनुवंशिक आहे. तिच्या घरामध्ये पूर्ण सगळ्यांना शुगर आहे. गोड खाणाऱ्याला पण आहे, गोड न खाणाऱ्याला पण आहे. पण तिचं पण सांगणं आहे की कुठे एखादं म्हणजे आजार लावून मागं घ्या आणि ते बी पी शुगर वगैरे खूप डेंजर असतं. त्यापेक्षा ती पण सांगते तर हळूहळू कंट्रोलमध्ये मी करते. पण तो हातच म्हणतात ना, जरी चमचा ठेवला तर दोनच्या जागी मी चार टाकून ठेवीन असं पण आहे. असो, प्रमाण नक्कीच कमी कमी करूया, कारण कसं जे आपल्यासाठी चांगलं असतं ते नक्कीच करायला. म्हणून तर तुम्ही सध्या बघताय की पूर्वीसारखे गोडाचे पदार्थ फक्त पूजापाठ असेल तरच घरात बनले जातात. आज पण तीच सा तेवढीच साखर गेलेली आहे. तुम्ही म्हणसाल <laughs> तो कप काढून फेकून दे. मला आता जाणवलं, कारण तुमच्यागतच मी पण आहे ना, जसं तुम्ही व्हिडिओमधून लक्ष दिलं ना तसंच मी पण आता इथं लक्ष दिलं की साखरेचं प्रमाण खरंच जास्त होतं आहे. असो, चला आता बदल करूया. गूळ फोडून घेतलेला आहे आणि आज बनवणार होते मी घाऱ्या. परवाच्या जे उरलेलं होतं ना त्याच्या घाऱ्या. गूळ फोडता काय फुटेना, मग आता काय करावं म्हणाय ना, बरोबर आपण छन्नीनं कसं फोडतो ना तशा पद्धतीने मी चाकून आणि हा आपल्या खलबत्त्यातला जो असतो ना मागचा गट्टू त्याने फोडून घेतला. थोडासा फोडून असं भरून ठेवलं, कारण आधीमध्ये लई गोंधळ घालतं. हे मी उकडवून ठेवलेलं होतं फ्रीजला व्यवस्थित. ते थोडंसं काय झालं फ्रीजमध्ये गेल्यामुळे घट्ट झालेलं होतं, पण व्यवस्थित निघालं. गूळ पहिल्यांदा मेल्ट करून घेतला थोडासा आणि त्याच्यामध्ये हे घातलं. एकत्र कुकरला जरी टाकून आपण शिजवून घेतलं तरी पण ते चालत होतं. माझं हे डबल झालं आता शिजवणं, कारण पहिल्यांदा मी नुसता भोपळा शिजवून घेतला, त्याच्यानंतर मग मी गुळामध्ये व्यवस्थित शिजवून घेतलं, व्यवस्थित झालं. यातलं पाणी वगैरे आटू दिलं मी प्रॉपर. एक म्हणतात ना की जसं आपण हलवा बनवतो ना तसं टेक्स्चर आल्यानंतरच मी ते पुऱ्यांमध्ये ॲड केलं, कारण थोडंसं कोरडं सारण बनवून मी ठेवते, जेव्हा कधी गोड खाऊ वाटेल, जसं मी परवा पण बोलले किट्टूला पण आवडतं, मला पण आवडतं, तर त्यावेळेला ना यातला एक एक चमचा जरी घेतलं तरी होऊन जातं. आणि एवढा भोपळा आपण एवढा ॲड केलं तर भरपूर घाऱ्या होतात. आणि जास्त पानचट झालं तर मग पीठ जास्त टाकावं लागतं, मग त्या घारीला चव राहत नाही. त्यामुळे ते व्यवस्थित मी मळून घेतलं. आणि आता बनवणार आहे साधी सिंपल त्याच्यासोबत भाजी. परवा तर मी ब म्हणजे बनवलेलं सगळं, मी खीर वगैरे बनवलेली होती, पण आज नाही तसं केलं. आज म्हणलं एक सिंगल भाजी आणि घारी. घारी अशी आहे की प्रवासात जर तुम्हाला कुठेही जायचं असेल तर तो बिंदास्त भोपळा आणा, चिरा, भरपूर घाऱ्या बनवा आणि घेऊन जावा, अजिबात खराब होत नाही. फक्त एवढंच आहे की शिजवताना पाकाबरोबर म्हणजे गुळाबरोबर व्यवस्थित शिजवून घ्या. असं नाही की बाबा पाणी सुटले आणि लगेचच तुम्ही काढले, तसं नका करू. प्रॉपर सारण त्याचं बनवून घ्या. बघा महिना महिना ती घारी खराब होत नाही. म्हणजे असं म्हणतात पाणी न घालता जे पदार्थ बनले जातात ते खराब होत नाहीत. बरेच जण असं गावी वगैरे चाललो आणि प्रवासात जर म्हणजे आपल्याला न्यायचं असेल ना तर दुधामध्ये ना पीठ मळलं जातं आणि त्याच्यात चपात्या करून घेऊन जातात. मी जसं बेसनचं सुका बेसन करते ना, तो सुद्धा भरपूर दिवस राहतो. तर त्यालासुद्धा बरेच जण पाण्याच्या ऐवजी ना ते दुधात मळतात आणि घेऊन जातात. असं आता मी जे काय मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. आम्ही आता कधी जाणार आणि कुठं जायचं म्हणलं तर ते सगळं आवरून निघेपर्यंत, सगळं घेऊन निघेपर्यंत मग कुठंतरी डाळ कांदा कर, कुठंतरी काय कर, असं होतं आमचं. पण लाँग प्रवास कधी असेल तर सगळ्यात बेस्ट आहे घारी. तर मूग असू दे, मटकी असू दे किंवा कुठलीही गोष्ट असू दे, ज्यावेळेला घरात आपण व्यवस्थित भिजवून मोडं आणून ठेवतो किंवा भिजवलेलं कडधान्य ठेवतो, त्यावेळेला आपल्याला एखाद्या वेळेस ना कोणीही येऊ दे उपयोगाला होतं किंवा असं अचानक आपल्याला काय भाजीला करायचं म्हणलं तरी उपयोगाला येतं. काल किट्टो को कोणावाणी दिसते हा विषय चालल्यानंतर आर्यन मला म्हणला की मावशांना विचार मी कोणावाणी दिसतो. <laughs> तर आता मावशांनो कमेंट करून सांगा की आर्यन कोणासारखा दिसतो. असो, खूप मनापासून तुमच्या आभारी. बरेच जण म्हणले की बाबा जवळजवळ ऐंशी टक्के कमेंट आहेत की दादासारखे दिसते, दहा टक्के कमेंट आहेत की दोघांसारखे दिसते आणि त्याच्यानंतर उरलेल्या दहा टक्के कमेंट आहेत की ती माझ्यागत दिसते. असो आता प्रत्येकाचं जसं म्हणतात ना, सगळ्यांना काही हेच दिसत नसतं किंवा प्रत्येकाच्या ह्याला वेगवेगळं दिसू शकतं. चला व्हिडिओचा एंड करते. आवडलं तर लाईक करा आणि हो लाईक करा, लाईक करायला विसरताय. श्री स्वामी समर्थ.